सोयगाव येथील नांदगाव तांडा येथे गोमांस विक्रीसाठी घेऊन बसलेल्या जिहादी कसाई यांना गोसेवकांनी रंगेहात पकडून पोलिसांच्या स्वाधीन केल्याची घटना शुक्रवारी सकाळी 11 वाजता घडली. दरम्यान गोमांस विकणाऱ्या कसाईची व गोसेवकांमध्ये विवाद झाल्यामुळे नांदगाव तांड्यात काही वेळ तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी सोयगाव पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच तातडीने घटनास्थळी धाव घेतली व गोमांस विक्री करणारा सत्तार खैरू कुरेशी राहणारा घाटनांद्रा तालुका सिल्लोड यास अटक केले. नांदगाव तांडा या गावात गोमांस विक्री करत असताना सदर कसाईला रंगेहात पकडण्यात आले. दरम्यान त्याच्या ताब्यातून गोमांस जप्त करण्यात आले. सदर परिसरामध्ये अनेक दिवसापासून हा प्रकार सुरू असल्याची चर्चा होती. तालुक्यातील गोरक्षक कार्यकर्त्यांनी या अमानुष आणि अवैधपणे गोवंशाचे मांस विक्री करणाऱ्याला रंगेहात पकडण्यात यश आले. सत्तार खैरू कुरेशी नांदगाव तांडा येथे आल्याची माहिती मिळताच गोसेवकांनी त्यास रंगेहात पकडून विक्री बंद होती, पण आरोपी कसाई हा अरेरावी करत गोसेवकांचा विरोध झुगारून विक्री करत होता. दरम्यान यावरून वाद झाल्यामुळे नांदगाव तांडा गावात तणावाची स्थिती उद्भवली होती. पोलिसांनी आरोपी सत्तार कुरेशी यास अटक करून घटनास्थळी पशुसंवर्धन विभागाचा पंचनामा करून गोमांसाचे नमुने तपासणीसाठी सायंकाळी 7 वाजता छत्रपती संभाजीनगर येथील प्रयोगशाळेत पाठविले आहे.